नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण Kadolkar colony O S K karate club या ठिकाणी आहोत आणि नुकतीच बालेवाडी या ठिकाणी स्पर्धा झाली होती, त्यातील काही विजेते आपल्यासोबत आहेत. अ, त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अ, नमस्कार, तुझं नाव सांग.
नव्या तुषार खोलम.
अ, बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, साधारण ह्या ओ एस के क्रिकेटमध्ये अ, कराटेमध्ये तू किती महिन्यापासून आहेस?
मी दोन वर्षांपासून आहे.
बरं, दोन वर्षामध्ये साधारण किती फाईट्स केल्या तू?
मी दोन वर्षांमध्ये दोन फाईट केले.
बरं, आत्ता जी फाईट केली ती कुठे होती?
ती बालेवाडी स्टेडियम केली.
बरं, अ, समोरचा जो अ, तुझा स्पर्धक होता तो साधारण कुठलचा होता आणि त्यांनी काय म्हणजे कशी फाईट केली असं काय सांगशील?
माझ्या पुढचा तेलंगणाचा होता आणि तो म्हणजे जास्त करून डिफेन्सवर म्हणजे नीट लक्ष नव्हतं देत, म्हणून मी पहिली फायनलपर्यंत गेले.
बरं, आणि अ, किती वेळ झाली तुमची फाईट्स?
एक मिनिट.
बरं, आता फाईट केल्यानंतर तुझ्यात काय असं म्हणजे काय जाणवलं तुला की काय वाटलं तेव्हा?
म्हणजे आपण जे इथे क्लासमध्ये करतो आणि तिथे करतो त्याचा खूप फरक असतो.
बरं, प्रॅक्टिस कशी करते तू?
चांगलं करतो.
म्हणजे घरी करते का क्लासमध्ये करते? घरी गेल्यावर कसं काय कशी प्रॅक्टिस करते?
घरी पण थोडी करत असते, घरी पण.
बरं, आता जे रवींद्र वाघ सर आहेत तर त्यांचं शिकवणं कसं आहे?
ते खूप चांगले शिकवतात आणि मी आधी क्लासमध्ये जाते तिथे आणि इथला फरक खूप आहे.
बरं, आता ही ह्या ठिकाणी तुझी स्पर्धा जिंकलीस, तुला मग कोणतं मेडल भेटलं तुला?
मला ह्या स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल भेटले.
बरं, ठीक आहे. आणि मेडल भेटल्यानंतर पालकांच्या किंवा शाळेतल्या प्रतिक्रिया काय होत्या, म्हणजे शिक्षकांच्या किंवा घरच्यांच्या, काय सांगतात त्यांना?
म्हणजे मी एक एक दिवशी शाळेत पण दाखवलेलं, त्यांनी माझ्या शाळेत म्हणजे असं स्टेजसमोर असेंब्लीमध्ये पुरस्कार वगैरे असं हे केलं होतं आणि मग घरी पण चांगले बोलले.
हं. बरं बरं बरं. अ, आता त्यांचे पालक सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी मोनिका तुषार खोलम, नव्या खोलमची आई आहे.
बरं, आता काय सांगाल आपल्या मुलीने चांगले एक अ, विजेते झालेले?
खूप छान तिने अ, बालेवाडीला नॅशनल याला गेली होती.
बरं.
खूप छान खेळली आहे ती.
बरं.
सिल्वर मेडल घेऊन आली आहे.
बरं.
ओ एस के सर ह्यातले सर खूप सपोर्ट करतात तिला.
बरं.
आधीच्या क्लासमध्ये होती आणि इथे खूप फरक आहे.
बरं.
अ, छान खेळली ती.
काय म्हणजे वेगळं पण काय जाणवतं म्हणजे कराटेच्या आधी किंवा नंतर असं काही?
अ, एक कॉन्फिडन्स आला आहे तिच्यामध्ये, स्कूलमध्ये, स्पोर्ट्समध्ये, घरी पण आहे, इथे पण आहे, अभ्यासात पण आहे.
बरं. बरं. आणि अभ्यासात वगैरे कसं?
बराच कॉन्फिडन्स आला तिच्यामध्ये.